उबाठाचे खासदार संजय राऊत यांनी थेट निवडणूक अधिकारी वंदना यांच्यावर आता बोट उचललेला आहे. वायव्य मुंबईचा निकाल हा आदर्श घोटाळा, निवडणूक अधिकारी वंदना सूर्यवंशी यांचाच यामध्ये हात असल्याची टीका संजय राऊतांनी केलेली आहे आणि हा गंभीर आरोप शिवबाठाचे खासदार संजय राऊतांनी केलाय.
हा या देशातल्या उत्तर पश्चिम मधला निकाल हा या देशातल्या संपूर्ण निकाल प्रक्रियेतल्या घोटाळ्यातला एक आदर्श घोटाळा आहे. कीर्तिकरांना विजयी घोषित केलं होतं, तरीही दोनदा फेर काउंटिंग, फेर मतमोजणी करून त्यांना त्यांच्या विरुद्ध निकाल देण्यात आला आणि त्यामध्ये रिटर्निंग ऑफिसर वंदना सूर्यवंशी यांचा मोठा हात आहे.
मला वाटतं संजय राऊतांना फार सिरियस घेण्याची आवश्यकता नाही की असा एकही दिवस जात नाही, सकाळ दुपार संध्याकाळ आरोप केले नाहीत असा संजय राऊतांचा दिवस नाही. त्यामुळे उठल्यावर किंवा रात्री झोपताना उद्या कुठला आरोप करायचा हे विचार करत असतात. त्याच्यामुळे आरोप कोणी गंभीरतेनं केला तर त्याला आम्ही महत्व देऊ. संजय राऊतांचा आरोप हा पॉलिटिकली द्वेषानं पचललेला असतो, त्याच्यामुळे आमच्या नजरेत त्यांच्या आरोपाला शून्य किंमत आहे.